हे बघा, ही एक वॉशिंग मशीन बघत होतो, वॉशिंग प्लस ड्रायर आहे.
इथे वॉशिंगचं
इथे कपडे धुवायचे, इथे कपडे सुकवायचे, दोन्ही आहे, टू इन वन. अच्छा, आठ हजार ऑफ आहे काय? साडेआठ हजार ऑफ भेटतील. अठरा हजारची आहे, तुम्हाला दहा हजारला पडेल. इकडे ना एअर फ्रायची मशीन आहे, म्हणजे याच्यामध्ये बिना तेलाचे सर्व तुम्ही गोष्टी फ्राय करू शकता. याची साईज पण छोटी आहे, म्हणजे कमी जागेत मस्त आहे. छोट्या घरात म्हणजे चांगल्या जागेत फिट होऊ शकतो असं आहे. हा कोणता नॉईसचा आहे ना, हा तीन हजार दोनशेला आहे.
हम्म.
बघा, वीस हजारचा मोबाईल चौदा हजार पाचशेला पडेल तुम्हाला. पाच हजार साडेपाच हजारचा डिस्काउंट आहे. तर सर्व मोबाईलवर डिस्काउंट वगैरे मस्त ऑफर आले आहेत आता vijay sales. हा बघा, हा इकडे ना पूर्ण टीव्हीचं सेक्शन आहे, पूर्ण वॉलला टीव्हीज लावलेले आहेत. हे इकडे ना मंडळी सर्व कॉफीच्या मशीन आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. बघा, अठराशे, दोन हजार, सोळाशे पर्यंत मिळतील. आणि आता ना मंडळी सिक्स्टी पर्सेंट ऑफ चालू आहे विजय सेल्समध्ये. पप्पा काय सेट बनवले ना असा, घरामध्ये केवढा भारी दिसेल.
हो, हा मी स्पेशल.
हे बघा, ह्या साईडला पण बरेच लॅपटॉप आहेत, ते सर्व एच पीचे आहेत. त्याच्यामध्ये रायझन थ्रीचा प्रोसेसर मिळेल. हा एवढा नाही, नॉर्मल यूजसाठी ठीक आहे.
हा रायझन सेव्हनचं आहे.
हा रायझन सेवन आहे ना प्रोसेसर. तर मंडळी फायनली आता आपण घरी आलेलो आहे आणि बघताय vijay sales मधून आपण ही गोष्ट आणलेली आहे. आता ओपन करून दाखवतोय कशा प्रकारे आहे ती. आई ते ओपन करते पहिले, तर आम्हाला माहित आहे नक्की काय आहे ते. चला, नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आपण चाललेलो आहोत vijay sales मध्ये. ऍक्च्युअली आम्हाला ना vijay sales मधून एक वस्तू घ्यायची, तर नक्की आपण काय घेणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटेलच. आणि आता ना संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळीच आम्ही सर्वजण निघालेलो आहोत vijay sales मध्ये जायला. आमच्या अंधेरीमध्ये ना vijay sales असे बहुतेक स्टोअर आहेत, तर त्याच्यापैकी एखाद्या स्टोअरमध्ये आपण व्हिजिट करणार आहोत आणि तिथून एक आपण वस्तू घेणार आहोत. तर मंडळी आता ना आम्ही निघालेलो आहोत जायला आणि आता आई नाही येत आहे. आईला कशी आता संध्याकाळची भरपूर कामं आहेत नाही.
हो, मला कामं आहे, तुम्ही जाऊन या.
हा, आणि मी आकाश आणि पप्पा चाललेलो आहोत आणि आणल्याच्या नंतरला आपण अनबॉक्स ओपन करून दाखवूच.
मग आपण दाखवू.
हा, तर जाऊन येतो मग आम्ही.
हो हो या.
आता ना आपण बाहेर आलेलो आहे, सोबत बघतायत पप्पा आहेत आणि आकाश सुद्धा आहे. आता ऍक्च्युली आम्ही हायवेला आलोय आणि इथून चाललोय आता विजय सेल्सला. आणि बघा पप्पा, रिक्षा पकडायला लागेल ना.
हो, बघूया, रिक्षा पकडूया तिकडे.
हा, आणि आज बघताय पावसाचा पण क्लायमेट झालाय बघा. आता संध्याकाळची वेळ आहे, काळे काळे ढग बघा केवढे आलेत. भयंकर पाऊस, छत्री तसं घेऊनच आले. माझ्याकडे एक आहे, एक आकाश तिकडे आहे. चला आता निघूया ना.
हो, चला.
फायनली आता पोहोचलेलो आहोत आपण विजय सेल्सच्या इथे. फक्त हायवेच्या साईडलाच ना इकडे vijay sales आहे. हे बघा, अंधेरी ईस्टला आहे, चकाला साईडला. चला आता आतमध्ये चाललोय आपण. आता ना आतमध्ये आलोय. इकडे सर्व फक्त इलेक्ट्रॉनिकच्या सर्व गोष्टी आहेत. हा इकडे ना सर्व एसीचं सेक्शन आहे, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचे एसी आहेत. बघा, एल जी, गोदरेज, वोल्टास.
हे बघा, ए टू झेड कंपनीचे वेगवेगळे ए सी आहेत. एवढं पूर्ण वॉललाच लावलेलं आहे. पब्लिक तिकडे बघताय बघा, बहुतेक कस्टमर आज घ्यायला आलेत. आता ना वरच्या साईडला आलोय.
तेवढा
वरच्या साईडला सर्व आयरन, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन वगैरे सर्वसाठी. चला इकडे अजून ना आम्ही वेगवेगळ्या गोष्टी बघत होतो. बघा इकडे सर्व ना हा मिक्सरचं सेक्शन आहे. काय वे- वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत ना खूप खूप म्हणजे खूपच जास्त व्हरायटी आहे.
हा, खूप व्हेरायटी आहेत.
हा ज्युसर आहे.
इथे हा, ज्युसर. सिंगल ज्युसर आहे.
इकडे वरती ना सर्व म्हणजे फ्रीजचं सेक्शन, वॉशिंग मशीनचं सेक्शन, गॅसच्या शेगड्या, आयरन वगैरे सर्व आहेत. हा बघा, हा फ्रीजचं सेक्शन आहे. डबल डोअर, सिंगल डोअर सर्व मिळतील. हे बघा, आम्ही एक डबल डोअरचं घेऊन गेलो होतो. पप्पा, आपण डबल डोअरचं घेतलेलं ना?
हो, डबल डोअरचा घेतलेला.
हा, तो पण बेस्ट आहे. म्हणजे सगळ्या कंपनीचे मिळतील तुम्हाला. अशा प्रकारे आहे. हे पण डबल डोअरचं बघा पप्पा, किती भारी आहे.
हो, किती मस्त वाटतं हो.
ह्याची साईज पण छोटी आहे, म्हणजे चाम- कमी जागेत मस्त आहे.
हा, छोटे आहेत आणखी डबल डोअरचे.
बेस्ट आहे हा. छोट्या घरात म्हणजे चांगल्या जागेत फिट होऊ शकतो असं आहे. हे बघ, कडक आहे, भारी एकदम ना.
हम्म.
इथे पण ना या साईडला असं एक सेट बनवलंय पूर्ण किचनचं, तुम्ही लावू शकतोय बघा. एकदम फर्निश करून पूर्ण सेट बनवलेला आहे बघा. इकडे पण या साईडला पण आहे. पप्पा, काय सेट बनवलंय ना असा, घरामध्ये केवढा भारी दिसेल.
हो, हा मी किचन किचन किचनच बनवलं आहे पूर्ण.
हा पुरा किचन बनवलंय बघा.
वरती चिमणी लावली आहे, खाली शेगडी आहे.
हा हा बघा, हा पूर्ण ना फ्रीजचं सेक्शन आहे. ते मोठ्या साईज मध्ये पण तुम्हाला मिळतील हे बघा. जेवढी लेंथ तुम्हाला पाहिजे ना तेवढ्या लेंथ मध्ये मिळतील हे बघा. एक एक हाईट बघा. आकू तुझ्यापेक्षा पण उंच आहे रे. खाली हे फ्रीजर साठी खाली आहे.
परत परत एकदम मोठ्या फ्लॅट मध्ये.
एक एक कपाट आहे, एवढा फ्रीज आहे बघा. एवढा घरात कपाट असतो पप्पा ना, एवढी पण साईजची फ्रीज भेटतात बघा.
हो, पंच्याहत्तर हजाराचं आहे.
सेव्हन्टी फाय थाउजंड आहे ना. हे बघा, छोट्या साईज मध्ये पण तुम्हाला मिळतील हे असे फ्रीज, एकदम लहान साईज हवी असेल तिथं. आणि पुढे सर्व वॉशिंग मशीनचं सेक्शन आहे. हे बघा, हे सर्व इकडे वॉशिंग मशीन आहे.
हे बघा, हे किती मस्त, म्हणजे इकडचं काय फसलेलं काय
हे बघा, ही एक वॉशिंग मशीन बघत होतो, ही सेव्हन्टीन थाउजंडला आहे. हे ड्रायर पण आहे का याच्यात?
हा, इथे वॉशिंगचं
वॉशिंग प्लस ड्रायर आहे.
ते
इथे कपडे धुवायचे, इथे कपडे सुकवायचे, दोन्ही आहे, टू इन वन. बेस्ट आहे, असे पाहिजे मेन. आणि साईज पण याची छोटी आहे, म्हणजे घरात चांगला राहू शकतो अशी साईज आहे. ह्याच्यामध्ये कमी साईजमध्ये पण मिळतील हे बघा. हा जवळपास अठरा हजारला आहे. याची थोडीशी साईज कमी आहे, जागेमध्ये फिट होऊ शकतो.
अठरा ना दहा हजार नाही, आठ
अच्छा, आठ हजार ऑफ आहे काय? हा, डिस्काउंट पण मिळेल. दहा हजारची वॉशिंग machine आहे, साडेआठ हजार ऑफ भेटेल.
सिक्स्टी पर्सेंट ऑफ चालू आहे.
अठरा हजारची आहे, तुम्हाला दहा हजारला पडेल. बघा ना, इकडे पण ह्या सर्व ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे. त्याच्यामध्ये ना म्हणजे पाणी वगैरे ऑटोमॅटिक शिरतो, म्हणजे ऑटोमॅटिक सर्व मॅनेज करतात. जसं पाहिजे तसं कपड्यांना पाणी ते लोक ऑटोमॅटिक मशीनच्या द्वारे देतात. इकडे टायमर वगैरे आहे. हे तुम्हाला ना कॉस्टली पडतील. ही अठ्ठावीस हजाराची आहे. डिस्काउंट मिळेल तुम्हाला, तुम्ही जसं विचाराल ना त्यांना डिस्काउंट प्रत्येक गोष्टीवर आहे. हे बघा, या सर्वांना इकडे ऑटोमॅटिक आहे, ए टू झेड आहे, सर्व ऑटोमॅटिक आहे. आणि आता ना मंडळी सिक्स्टी पर्सेंट ऑफ चालू आहे विजय सेल्समध्ये. इकडे वरती पूर्ण हा सेक्शन आहे बघा, प्रत्येकडे लेबल लिहिलं आहे सिक्स्टी पर्सेंट ऑफ. इकडे ना एअर फ्रायची मशीन आहे, म्हणजे याच्यामध्ये बिना तेलाचे सर्व तुम्ही गोष्टी फ्राय करू शकता. ते पण फिलिप्सचे आहे. हे बघा, वेफर्स वगैरे बिना तेलाचे तुम्ही करू शकता. हे इकडे ना सर्व ॲक्वा आहेत, म्हणजे पाणी फिल्टर करायचे सर्व प्युरिफाय आहेत.
व्हिडिओ
ते बघा, वेगवेगळ्या कंपनीचे तुम्हाला मिळतील. भारी आहे. खालच्या साईडला पण आहेत ॲक्वा गार्ड. हा इकडे टेन थाउजंडला मिळेल. ओपन बॉक्स सेल आहे, ट्वेंटी थ्री पर्सेंट ऑफ भेटेल तुम्हाला. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे बघा. हे इकडे ना मंडळी सर्व कॉफीच्या मशीन आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे बघा. मोठी तुम्हाला पाहिजे असेल ती मोठी पण आहे बघा. हे सर्व ए टू झेड कॉफीच्या मशीन आहे. स्मॉलवाले पण भेटतील बघा. हे सर्व स्मॉलवाले अठराशे, दोन हजार, सोळाशेपर्यंत मिळतील. हे बघा, ही सतराशेची आहे, ही दोन हजार तीनशेला मिळेल. आणि ही जी आहे ती एकोणीसशेला आहे. प्राईजनुसार पण तुम्ही घेऊ शकता. बघा, ही पण मस्त आहे, डेली यूजसाठी चांगले आहेत. म्हणजे मंडळी आता ना पुढे म्हणजे बघत होतो आम्ही, इकडे सर्व गॅसच्या शेगड्या आहेत, म्हणजे फ्लॅटमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये ना अशा प्रकारचे असतात ते बघा. वरती असं व्हॅक्यूम असतो धूर वगैरे जाण्यासाठी. ही जवळपास वीस हजारला आहे बघा, किंमत लिहिली आहे तिथे, वीस हजारची आहे.
चिमणी आहे ते.
आणि पूर्ण काय दिसतंय भारी ना हो, सगळे ऑटोमॅटिक आहे बघा.
फर्निचर
फर्निचरच जबरदस्त आहे.
खालती पण आहे.
हम्म, एक नंबर आहे बघा.
पेपरवाला आहे.
ट्वेंटी थाउजंड प्राइस आहे याची. इथे पण लिहिलं आहे, ही थर्टी फोर थाउजंडला आहे. हे पूर्ण सेट असेल हा, हा एक थर्टी फोर थाउजंडला आहे. वरची मला वाटतं फक्त त्याची प्राइस आहे ट्वेंटी थाउजंड. हे बघा, ही कंपनी आहे.
चिमण्या आहेत त्या चिमण्या.
हा भारी बाबा, फ्लॅटमध्ये कसला दिसेल हा, कडक आहे.
हा, मस्त
हे बघा, या इकडे ना सर्व गॅसच्या शेगड्या आहेत बघा, तीन ह्याच्या, चार ह्याच्या. ही तेरा हजारची आहे बघा, पाच हजार. तुम्हाला म्हणजे पाहिजे तशी भेटेल, वेगवेगळ्या कंपनीच्या सर्व आहेत हे बघा, जशी घ्याल तशी. दोन ह्याची पण आहे, ही बारा हजारची, कंपनीनुसार त्याची प्राइस असते.
हे तीन याचे इकडे. इकडे ना इलेक्ट्रिक ग्राइंडर आहे. हे आम्ही एक घेऊन गेलो होतो. हा बघा, हा सेम घेऊन गेलो होतो. हे म्हणजे घी बनवायला, पप्पा घी बनवतात ना, हा दुधाचे घी बनवायला ना बेस्ट आहे.
हो, घी वगैरे बनवायला चांगलं आहे.
मिक्स वगैरे एकदम परफेक्ट चांगलं होतं. हा आमच्याकडे सेम टू सेम पप्पा ह्या कंपनीचा आहे का की कोणत्या?
हो, ह्याच कंपनीचं आहे. ब नाही, बॉसचंच आहे.
फिलिप्सचा आहे मला वाटतं, बॉसचाच आहे ना.
हम्म.
असंच सेम घेऊन गेलेलो. हे बघा, हे ना याच्यामध्ये सर्व कॉफीचे बीन्स टाकायचे असतात, ते पूर्ण बारीक वगैरे होऊन.
बीन्स नाही, पावडर.
हा पावडर आणि बीन्सचे पण आहेत. बघा, हे बीन्सचे आहेत, ज्यामध्ये कॉफीचे जे बी असतात त्या टाकल्यानंतर पूर्ण बारीक होऊन येतात. तर म्हणजे आता ना पूर्ण वरच्या सेक्शन मध्ये आलेलो, इकडे इस्त्री बघत होतो. हे बघा, हे सर्व ना लाईनी तिकडे इस्त्री आहेत, आयरन आहे तिकडे. आम्ही हे बघा ही फायनल केले. ही काका दादा काढतोय ना, हे बघा ही फायनल केले. आणि हिचा ना वेट पण खूपच जास्त आहे. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे तिकडे. आम्ही मागे ना बघा बजाजची घेतलेली, बाबा स्टीमवाली होती ना,
हो, स्टीममध्ये होती, पण ती खराब झाली एकदम.
हा
एकदा पाणी टाकला ना की मग ती खराब होते, कंटिन्यू वापरायला पाहिजे.
जळलं पुरं शर्टच जळला. त्याच्यामुळे आम्ही विचार केलाय की आता पूर्ण वेटवाली बिना स्टीमवाली घेऊया. हे सगळे जे होल होल दिसतात नाही सर्व स्टीमवाले आहेत. हे सर्व स्टीमवाले आहेत वेगवेगळ्या कंपनीची. ही फायनल केली, ही फिलिप्सची आहे आणि मस्त प-, चांगली आहे ना.
हो, चांगले वजन आहे.
हा बघा, ही काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही पूर्ण ना गोल्डन लेयर्स आहे, गोल्डन प्लेटेड आहे आणि एकदम वेट हे जर बघायला गेलं ना, हा दिसतंय एवढा लोखंडाचा, पूर्ण खूपच जास्त वेट आहे.
जड आहे.
मस्त प्रेस होती ना शर्ट वगैरे. वेट आहे ना अगो, किती जवळपास एक किलो असेल, एक किलोच्या वर असेल, जास्त असेल, दोन किलोच्या आसपास असेल.
हो, जास्त असेल.
चेक करत होतो.
झालं का? हा, हिट झालं.
हा झाले इथे. तर मंडळी फायनली आता ना आपण आयरन घेतलेली आहे बघा. खाली जातोय, खाली पण काही गोष्टी बघायच्या आहेत आम्हाला. चला हे बघा, इकडे हे सर्व लॅपटॉप बघत होता. हा ॲसूसचा आहे. कितीचा आहे रे अपुआ? इकडे सर्व प्राइसिंग वगैरे लिहिली नाही.
प्राईस कायच नाही.
हा बघा या साईडला आहे. हा थर्टी एटचा आहे, थर्टी एट थाउजंडचा आहे. विंडो इलेव्हन याच्यामध्ये.
स्मूथ आहे पूर्ण.
हा आपण ॲसूसचाच आहे. इंटेल I three processor आहे याच्यामध्ये.
एच पीचा आहे.
हे बघा ह्या साईडला पण बरेच लॅपटॉप आहेत. हे सर्व एच पीचे आहेत. त्याच्यामध्ये रायझन थ्रीचा प्रोसेसर मिळेल. हा एवढा नाही, नॉर्मल यूजसाठी ठीक आहे.
हा रायझन सेवनचा आहे.
हा रायझन सेवन आहे ना प्रोसेसर?
हा.
हा बघा रायझन सेवनचा आहे. हा फिफ्टी थ्री म्हणजे फिफ्टी फोरपर्यंत मिळेल. याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट मिळेल असा. हा नॉर्मल यूजसाठी किंवा ह्याच्यामध्ये ना हा जो आहे तो याच्यामध्ये हेवी टास्क वगैरेसाठी चांगला आहे. प्रोसेसर चांगला आहे याच्यात आणि स्मूथ आहे ना खूप, पुरा स्मूथ वाटते.
हम्म, पूर्ण स्मूथ आहे. घरी आहे ते जरा.
हे सर्व बघा एच पीचे आहेत. हे सर्व इकडे लागलेत ना एच पीचे आहेत.
घरी.
हा बघा हा इकडे ना पूर्ण टी व्हीचं सेक्शन आहे. पूर्ण वॉलला टी व्हीज लावलेले आहेत. चांगले मोठे मोठे इंचेस आहेत बघा. चांगले वेगवेगळ्या ब्रँडचे मिळतील, सॅमसंग वगैरे, अजून पण वेगवेगळ्या ब्रँड असतात.
इकडे आखू पण काही गोष्टी बघत होता, हेडफोन वगैरे आहेत इकडे. आखू कोणता आहे रे हा?
हेडफोन सोनीचं आहे.
सोनीच आहे.
हम्म.
एक सोनीचा घेतलेला ना, माहिती आहे अजूनपर्यंत आहे ना तो,
हा, तर चार वर्ष झाली, अजून तर चांगला आहे.
म्हणजे ऑनलाईन घेतलेला सोनीचा हेडफोन, म्हणजे तीन चार वर्ष झाली अजून तो टिकलाय, बेस्ट आहे.
तो चांगला आहे पण.
जरा आवाज कमी झालाय ना आता, तेवढाच आहे.
नाही, आवाज तेवढाच आहे, तेवढाच आहे.
सोनीचे पण चांगले असतात. हा खाली पण आहे, हा व्हाईट मध्ये आहे एक.
पण चांगलं कम्फर्ट पण, कुशन पण चांगले आहेत.
हा कम्फर्ट आहे. हा पण महाग आहे रे, कॉस्टली आहे हा.
हा.
एम आर पी चौदा हजारला आहे काय?
हा, चौदा हजार.
चौदा हजार आहे.
गेमिंग हेडफोन आहे तो.
एम आर पी चौदा हजार आहे, पण आठ हजार नऊशेला पडेल तो. आणि आपण बघा हा तीन हजार नऊशेला म्हणजे चार हजारला पडेल.
छोटा आहे.
हा ब्लॅकमध्ये आहे.
नाही, एवढा नाही. हा नाही, पण हा चांगला आहे.
कॉस्टली आहेत पण कॉस्टली तीन हजारला पण मिळतात इकडे, तीन हजार वाले पण आहेत. इकडे सर्वांना हे हेडफोन आहे सोनी, जे बी एल, वेगवेगळ्या कंपनीचे ना, म्हणजे सगळ्या कंपनीचे इकडे मिळतात. हे बघा हा तीन हजार सातशेला आहे. हा बोटचा आहे. हे सर्व खाली ना बोटचे आहे. हा साडेतीन हजारचा आहे, ब्लू मध्ये आहे. इकडे सर्व मोबाईल वगैरे आहेत बघा. इकडे सर्व ना मोबाईलचं सेक्शन आहे. आता ना खास करून ऑफर चालू आहे बघा, सेल चालू आहे. बघा वीस हजारचा मोबाईल चौदा हजार पाचशेला पडेल तुम्हाला, पाच हजार साडेपाच हजारचा डिस्काउंट आहे. तर सर्व मोबाईलवर डिस्काउंट वगैरे मस्त ऑफर आले आहेत आता vijay sales. हे बघा हे इकडे ना सर्व स्मार्ट वॉचेस आहे, म्हणजे दोन हजार नॉईजचे वगैरे, नथिंगचे आहेत. बघा हा नॉईजचा आहे, साडेचार हजारचा आहे. हे सगळे स्मार्ट वॉचेस आहेत. हे बघा हे पण आहे राऊंड शेपमध्ये, त्याच्यानंतर या शेपमध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण आहे.
हा.
हा कोणता नॉईजचा आहे ना, हा तीन हजार दोनशेला आहे, तीन हजार तीनशेला आहे.
हम्म.
हे बघा चांगलं आहे ते. नॉईजचे पण बेस्ट असतं स्मार्ट वॉच. इकडे सर्व ना इकडे हेअर ड्रायर आहे. कितीचा आहे? पंधराशेचा आहे ना?
फोल्डेबल आहे.
हा फोल्डेबल आहे. इकडे ना प्रिंटिंग मशीन आहेत, आम्हाला बघायची होती प्रिंटिंग मशीन घरी. पप्पा ती आपली ब्रदरची आहे ना?
हो, ब्रदरची आहे. ती कशी तिच्यामधून कसं खालून पेपर टाकायला लागतो ना, मग दो पेपर थोडं डबल जातो त्याच्यामध्ये.
हा ही बरे आहेत, म्हणजे वरून टाकायचे आहे ना.
हा.
हे एच पीचे आहेत, मोठा प्रिंटर आहे, चांगला वाटतंय. हे बघा हे ना इकडे स्पीकर आहेत, जे बी एलचे आहेत आणि छोट्या साईज मध्ये आहेत. हे छोटे दिसतात पण यांचा आवाज कडक असतो. हे ना इकडे साडेतीन हजार पर्यंत भेटतील बघा. कडक यांचा आवाज भारी येतो. चला तर मंडळी फायनली आपण आयरन बाय केलेली आहे. आता चाललोय घरी, बाहेर आलोय vijay sales मधून. चला आता इकडून रिक्षा पकडून डायरेक्ट घरी जाऊया. रात्र झाली, संध्याकाळी आम्ही आलो होतो, आता काळोख झाले, जवळपास आठ वाजत आले. तर मंडळी फायनली आता आपण घरी आलेलो आहे आणि बघताय vijay sales मधून आपण ही गोष्ट आणलेली आहे. आता ओपन करून दाखवतोय कशा प्रकारे आहे ती. आई ते ओपन करते पहिले, तर आम्हाला माहित आहे नक्की काय आहे ते. चला इकडे बघताय आपण इस्त्री आणलेली आहे आणि ही आहे ना आपण फिलिप्सची आणली आहे.
हा.
मागं बजाजची होती ना, मागं आहे आपल्या इस्त्री ते खराब व्हायला चालू झाली, ती आता काही पूर्ण बिघडलीच ना.
हो. हो, दोन तीन वेळा रिपेरिंग केली हो.
हम्म
त्याच्यात सगळा धूर येतो ना, कपड्यांची वाट म्हणजे कपड्यांना चिपकतं ते.
हो, मध्ये एकदा खराब झालेली म्हणजे शर्ट पप्पांचा जळालेला ना, मग तेव्हापासून ती काय चालतच नाही, नुसती मध्ये काय ना काय होतंय.
हो.
आणि इस्त्रीवाला पण ते किती पैसे घेतो, चारशे साडेचारशे असं.
हो.
त्यापेक्षा बोललो की नवीनच इस्त्री आणूया, जेवढे इस्त्री रिपेअरिंग करायला जाऊ तेवढ्यात नवीन इस्त्री येईल ना.
आणि कपडे पण खराब होत आहेत.
हो, पूर्ण जळाली ती इस्त्री, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की नवीनच इस्त्री आणायची. तर ही आपण फिलिपची इस्त्री आणलेली आहे. तर आई आता ओपन करा बघ इकडून आहे या साईडने. हम्म. आणि एकदम मस्त आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या इस्त्री, पण ही आवडली आम्हाला.
हा, वजन पण आहे.
लय वजन आहे. मला वाटलं की तिथे एक दोन किलोची असेल, पण तीन ते चार किलोच्या आसपास आहे, एवढा वेट आहे इस्त्रीचा.
वजन कशी काय एवढी?
मग मस्त आहे वजन आहे बघ.
हम्म, मग वजनाला कपडे इस्त्री चांगली होणार मग.
हम्म हे बघा, ह्याची ना दोन वर्षाची वॉरंटी आहे, त्यांनी बिल वगैरे दिलेलं आहे. आणि हातात पण पकडायला ना एकदम मस्त ग्रीप वगैरे छान आहे. आणि एकदम हा बघतोय पूर्ण आयरन बॉडी आहे आणि खाली जी आहे ती गोल्डन प्लेट आहे, म्हणजे जळू शकत नाही कपडे. ते लोक बोलले, ते स्टाफ होते ना, सांगत होते सर्व याचे फीचर्स काय काय आहे. आई वरचे कागद काढून टाका. तिथे चेक वगैरे केली आम्ही सर्व आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पॅक करून दिली परत. हे सर्व वायर आहे, सर्व प्लास्टिक वगैरे लावलेले आहे. बाकी सर्व हे ते पेपर्स वगैरे आहेत की कसे इन्स्ट्रक्शन आहेत सर्व, कशा प्रकारे यूज करायचं ते. बाकी बिल वगैरे दिलं. छान छान आहे ना ही.
हम्म, मस्त आहे.
हम्म मेन कसं आहे ना, प्रॉब्लेम होत होता कारण इस्त्री बंद पडली ना तर पप्पांच्या कामावर वगैरे जायचा खूप प्रॉब्लेम होता शर्टांची.
आम्हाला कसं रोज कपडे इस्त्री करायला लागतात, मग ते आपल्याला बाहेर रोज द्यायला परवडत नाही.
हो, त्याच्यामुळे बोललं की ही नवीनच इस्त्री आणूया. ही आम्ही सिलेक्ट केली. ती अगोदरची स्टीमवाली होती, म्हणजे वाफ वगैरे होती, तर त्याच्यामध्ये पाणी आहे आपण एकदा टाकला होता ना, पाणी टाकल्यापासून मग ती खराब व्हायला चालू झाली, ती परत चांगली झालीच नाही.
हो.
तर त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आज जाऊन येऊया, कारण कसे कपडे नेहमी आपल्याला वापरायला लागतात. तर एकदा आणली ना म्हणजे टेन्शन नाही. आणि ही मस्त आहे इस्त्री, वेट बघ ना केवढा आहे, तीन ते साडेतीन किलोच्या आसपास आहे ना.
मस्त आहे हो.
ग्रीप पण एकदम छान आहे. सर्व इथे सर्व ऍडजस्ट वगैरे करण्यासाठी आहे. तर मंडळी आज आपण गेलो होतो vijay sales मध्ये आणि आता सध्या ना vijay sales मध्ये मस्त मस्त ऑफर सुद्धा चालू आहेत आणि बऱ्याच वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी तुम्हाला दाखवल्या, प्राइस वगैरे दाखवल्या आणि तिथे ते ए टू झेड इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात.
आणि आता सध्या ऑफर आहे म्हणून बेस्ट प्राइस मध्ये सध्या चालू आहे डील. आणि आपण ना तिथे खास गेलो होतो इस्त्री आणण्यासाठी. आपली इस्त्री जी जुनी होती ती खराब झाली होती आणि त्याच्यामुळे आपण ती चेंज करून घेतली, म्हणजे एक नवीन इस्त्री आपण तिथून बाय केली आणि तुम्हाला पूर्ण दाखवली आजचा हा व्लॉग. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.